MavalSatya live bulletin, परिपूर्ण सत्यता.
MavalSatya live बुलेटिनमध्ये मी रामदास वाडेकर. आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त मावळ डेव्हलपमेंट फाउंडेशनच्या वतीनं कानतील जिल्हा रुग्णालयामध्ये गेल्या 8 दिवसापासून महा आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिराला मावळ तालुक्यातनं भरभरून प्रतिसाद मिळतोय. आमदार साहेब, काय सांगाल? अत्यंत भरभरून प्रतिसाद मिळतोय.
आपल्या मावळ तालुक्यातील जनतेकरता राज्य सरकारकडून आदरणीय अजितदादांच्या प्रयत्नातून उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी उभं राहिले आणि या रुग्णालयामध्ये पुढच्या महिनाभरामध्ये सगळ्याच पद्धतीच्या सुविधा या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. तर यामध्ये CT scan, MRI, X-ray, operation theatre असेल, डायलिसिस सेंटर आहे, असे वेगवेगळे किंवा ब्लड तपासणी, जे काही आपल्याला विकार आहेत किंवा ज्या काही व्याधी आहेत या सगळ्यावरती उपचार देण्याचा या हॉस्पिटलमध्ये आम्ही प्रयत्न करणार आहोत. हे हॉस्पिटल उभं राहिलेलं आहे. येणाऱ्या 8 दिवसामध्ये याचा लोकार्पण सोहळा देखील होतो आहे, परंतु त्या अगोदर आदरणीय अजितदादांच्या संमतीनं या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन केलं आणि प्रत्येक विभागवाईज साधारणतः रोज 30 ते 35 गावांना आपण या ठिकाणी निमंत्रित करून प्रत्येक गावातले जे कोणी वडीलधारी वयस्कर मंडळी आहेत किंवा युवक युवती लहान मुलं यांना देखील या शिबिरामध्ये समाविष्ट करून घेण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. या ठिकाणी आल्यावरती प्रत्येकाला जे काही उपचार पाहिजे, कोणाला एक्सरे करून पाहिजे, कोणाला MRI करून पाहिजे, कोणाला रक्ताच्या तपासण्या करून पाहिजे, डोळ्याची तपासणी असेल, मोतीबिंदू असेल तर किंवा चष्मे आज किंवा मानेचा, कमरेचा, गुडघ्याचा जे कुठले बेल्ट लागतील, श्रवणयंत्र लागेल ते या ठिकाणी देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. यातून नागरिक देखील समाधान व्यक्त करतायत. शेवटी राज्य सरकार, त्याचबरोबर काही स्थानिक संस्था, काही दानशूर व्यक्ती या सर्वांना बरोबर घेऊन या शिबिरामध्ये आम्ही आपल्या तालुक्यातल्या जनतेला एक आरोग्याच्या बाबतीत दिलासा देण्याचा प्रयत्न केला आहे.
आरोग्य आणि शिक्षण ही दोन बाबी घेऊन आपण राजकारणाबरोबर समाजकारणाला जोड दिली. विद्यार्थ्यांचे अनुषंगाने बसेसचे सेवा असेल किंवा आरोग्याच्या बाबतीमध्ये गेले 7 वर्षापासून हा सगळा उपक्रम आहे. गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या नावाने आपण प्रतिष्ठान केलं आणि तिथपासून आपला हा चढता आलेख हा सगळा मावळ तालुका पाहतोय. या सगळ्या चढत्या आलेखाबद्दल काय सांगाल? आगामी काळामध्ये विधानसभेची निवडणूक आहे.
निवडणूक हा भाग दुय्यम आहे, परंतु मावळ तालुक्यातील सर्वांगीण विकास म्हणत असताना आपण रस्ते, लाईट, पाणी यातच स्वातंत्र्यापासून आजपर्यंत अडकलेलो आहोत. तर आपण आज जरी पाहिलं तर ग्रामीण भागामध्ये रस्ते अजूनही आमच्या भागात झाले नाहीत, आमच्या भागात अजून पाणी नाही, आमच्या भागात अजून लाईटची व्यवस्था नाही. ह्या मूलभूत सुविधांमध्येच आपण अजूनही किंवा मेन डेव्हलपमेंट जी म्हणतो त्यातच अडकून आहोत. परंतु या पलीकडे जाऊन आरोग्याची सुविधा असेल, मुलांना चांगले एज्युकेशन मिळावं त्याकरता एक चांगली शिक्षण व्यवस्था असली पाहिजे, रोजगाराची निर्मिती झाली पाहिजे, याकरता खऱ्या अर्थानं आम्ही अधिकचा भर देणं ही गरजेचं आहे. शेवटी नागरिकांना आपला परिवार चालवत असताना दाराच्या, ज्याला आपण उंबऱ्याच्या आतमध्ये म्हणतो आणि उंबऱ्याच्या बाहेरचा विकास हा ज्यावेळेला पाहतो त्यावेळेला उंबऱ्याच्या बाहेरचा विकास करण्यामध्ये आम्ही काही प्रमाणामध्ये मागील 5 वर्षात यशस्वी झालो. परंतु उंबऱ्याच्या आतमध्ये म्हणजे ज्याला आपण स्वयंरोजगार किंवा रोजगाराची निर्मिती ज्या वेळेला होईल, ज्यांच्या हाताला काम नाही आहे त्यांना काम मिळेल, त्यावेळेला खऱ्या अर्थानं मावळ तालुका आपला सक्षम असेल.
हाताला काम मिळालं असं देखील आपण इकडे सांगताय. हाताला काम मिळालं असे देखील अनेक तरुणांच्या मागण्या देखील आहेत. त्या अनुषंगाने भविष्यकाळामध्ये आपला काय प्रयत्न असणार आहेत?
आता आपण पाहिलं असेल की मागील 5.5-6 वर्षामध्ये मावळ तालुक्यात मग तालुक्यातले, जिल्ह्यातले, इतर जिल्ह्यातले किंवा राज्यातले आणि परराज्यातले असे जवळपास 65 ते 70 हजार कामगार बांधव, मग ते वेगवेगळ्या हुद्द्यावरती काम करणारे असतील, वेगवेगळ्या ज्यांना ज्यांनी जे जे कोर्सेस घेतले त्या पद्धतीने त्यांना काम या ठिकाणी मिळतं आहे. परंतु कंपनीत कामाला लावलं किंवा एखादी नोकरी देणं म्हणजे रोजगार नाही. तर या पलीकडे जाऊन या तालुक्याला निसर्गाचं जे काही भरभरून वरदान आहे त्यातून टुरिझम यावर तर अधिकचा भर देणं, मग त्यामध्ये ॲग्रो टुरिझम असेल किंवा वेगळे पर्यटन स्थळं आपण चांगल्या पद्धतीने विकसित करण्याचं काम देखील करतो आहे. मला विश्वास आहे की आगामी काळामध्ये मावळ तालुका हा अत्यंत सक्षमपणाने पुढे जात असताना, इथली डेव्हलपमेंट होत असताना स्थानिक भूमिपुत्रांना देखील चांगल्या पद्धतीचा रोजगार हा निर्मिती करण्याचं काम आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वामध्ये पूर्णत्वास जाते.
येत्या 4 तारखेला नामदार अजितदादांचा मावळ तालुक्यामध्ये लोकार्पण सोहळा आहे. त्या सगळ्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने काय सांगाल, काय आवाहन कराल?
मावळ तालुक्यातील महत्त्वाकांक्षी प्रकल्प, त्यामध्ये ग्लास स्कायवॉक असेल, आपल्या आंदर मावळात जाणारा काने फाटा ते सावळ्यापर्यंत 43 किलोमीटरचा रस्ता याचं देखील भूमिपूजन आहे. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत या 1,07,000 स्क्वेअर फीट एवढ्या भव्य दिव्य अशा हॉस्पिटलचा लोकार्पण सोहळा होतोय. त्याचबरोबर आई एकविरा देवीच्या ठिकाणचं तीर्थक्षेत्र आराखडा विकास कामांचा शुभारंभ, संत जगनाडे महाराजांच्या परिसराचं सुशोभीकरण आणि इतर राज्यमार्ग, जिल्हा मार्ग, त्याचबरोबर नद्यांवरचे पूल, कानेफाट्याच्या पुलाचं, या अशा अनेक कामांचा साधारणतः 1200 ते 1300 कोटी रुपयाच्या कामांचा दादांच्या शुभ हस्ते लोकार्पण सोहळा, त्याचबरोबर धरणग्रस्तांचं देखील अंतिम टप्प्यामध्ये वाटपाचा जो काय आपण शब्द दिला होता तो देखील पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. उद्या किंवा परवा येत्या 2 दिवसात राज्य सरकारकडं त्याबाबत देखील संपूर्ण अहवाल जाईल. ते एक काम आपल्या दृष्टीनं महत्त्वाचं होतं. अशी अनेक कामं येत्या 4 तारखेला दादांच्या माध्यमातून लोकार्पण सोहळा आपण करायचा. मावळच्या जनतेला साक्ष ठेवून जे काही 5 वर्षात काम केलं तो सगळा लेखाजोखा आणि जनतेचा पै पैसा हिशोब देण्याचा माझा देखील प्रयत्न आहे.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.